नमस्कार, मराठी Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये विणकाम करताना जे एजिंग केलं जातं ते म्हणजे काय आणि त्याचं महत्त्व काय आहे हे आपण बघणार आहोत. एजिंग म्हणजे विणकामाच्या ज्या कडा असतात किंवा बाजू असतात या प्रकारे त्याला एजिंग असं म्हणतात. तर एजिंग करताना एजिंगचे टाके हे वेगळे घालावे लागतात, एक्स्ट्रा टाके ते घालावे लागतात. एजिंग म्हणजे हा टाका आणि हा टाका हे वेगळे विणायचे असतात, वेगळ्या प्रकारे विणायचे असतात. तर विणकाम जे आहे ते अतिशय नीट, व्यवस्थित किंवा या ज्या कड्या आहेत त्या एकसारख्या दिसतात. विणकाम त्यामुळे अतिशय सुंदर दिसतं, एकसारखं दिसतं. एजिंग केल्यामुळे काही काही वेळा त्या बाजू ज्या असतात त्या अशा रोल होतात किंवा अशा गुंडाळल्या जातात, कर्ल होतात, वळल्या जातात. एजिंगमुळे ते होत नाही. एजिंग केल्यामुळे विणकाम हे रेडीमेड विणकाम असतं त्याप्रमाणे किंवा मशीनवर ज्याप्रमाणे विणलेलं दिसतं त्याप्रमाणे विणकाम दिसतं, म्हणजे त्याप्रमाणे त्या कडा किंवा बाजू दिसतात. त्याचप्रमाणे आपल्याला गळ्याचे टाके उचलायचे असतात किंवा हाताचा जो कफ असतो त्याचे टाके उचलायचे असतात किंवा इतर कशासाठी पण बॉनेटसाठी वगैरे जेव्हा आपण टाके उचलतो विणकाम पूर्ण झाल्यानंतर इथून जर टाके उचलायचे असतील तर ही एजिंग अगदी व्यवस्थित असल्यामुळे, कडा अगदी व्यवस्थित असल्यामुळे टाके उचलणं अतिशय सोपं जातं आणि एकसारख्या अंतरावर टाके उचलले जातात. तसेच दोन बाजू जेव्हा आपण एकत्र करून शिवतो तेव्हा एजिंगमुळे ते शिवायला पण खूप सोपं जातं आणि एकसारखं दिसतं. तसेच एजिंगमुळे या कडा आहेत त्याला मधल्या विणकामापेक्षा थोडंसं जास्त वजन येतं, कारण ते टाके वेगळ्या प्रमाणे विणलेले असतात, त्यामुळे ते भरगच्च दिसतं किंवा दाट दिसतं. हा जो इफेक्ट आहे जास्त भरगच्च दिसणं किंवा दाट दिसणं, हा इफेक्ट आपल्याला शालीमध्ये किंवा स्कार्फमध्ये की जिथे सगळ्या बाजू आपल्याला पूर्ण दिसत असतात तिथे हा इफेक्ट जास्त दिसतो. एजिंगचे वेगवेगळे प्रकार आहेत. एजिंग हे एक टाक्यांपासून चार टाक्यांपर्यंत करता येतं किंवा विणता येतं. तर आपण आज तीन बेसिक प्रकार हे एजिंगचे बघणार आहोत. आणखीन एक महत्त्वाची टीप अशी आहे, सुरुवातीला जेव्हा आपण टाके घालतो आणि त्याच्यानंतर विणकाम सुरू करताना अगदी सुरुवातीची पहिली जी ओळ असते त्या ओळीला एजिंगचे टाके हे फक्त सुलट विणायचे आहेत, कारण नुकतेच टाके घातलेले असतात आणि त्यानंतर एजिंगचे टाके लगेच जर उलट वगैरे असेल तर तो सहज विणला जात नाही, म्हणून एजिंगचे टाके हे प-, अगदी सुरुवातीच्या पहिल्या ओळीला फक्त सुलट विणायचे आहेत आणि त्यानंतर मात्र ज्याप्रमाणे एजिंग करणार आहोत त्यानंतर विणायचे आहेत. या प्रकारामध्ये एजिंगचे हे एक एक टाके घातलेले आहेत, सुरुवातीला एक आणि शेवटी एक. यामध्ये सुलट बाजूने आणि उलट बाजूने दोनही बाजूने टाके सुलट विणायचे आहेत. हे पहा, हा एजिंगचा टाका सुलट विणला, ही सुलट बाजू आहे. एजिंगचा टाका झाल्यानंतर मधलं विणकाम हे ज्याप्रमाणे आपण विणत आहोत त्याप्रमाणे विणायचं आहे, त्याचा आणि एजिंगचा काहीही संबंध नसतो. सुलट बाजू आहे ही आणि हा शेवटचा टाका आहे, हाही सुलट विणायचा. उलट बाजूला सुद्धा पहिला टाका आहे तो सुलट विणायचा, त्यानंतर मधली जी वीण आहे त्याप्रमाणे विणायचं आणि शेवटचा टाका सुद्धा सुलट विणायचा, त्याप्रमाणे एजिंग येत जाईल. हा उलट बाजूचा शेवटचा टाका तोही सुलट विणायचा. थोडक्यात या प्रकारामध्ये पहिला आणि शेवटचा टाका हा सुलट आणि उलट बाजूने दोन्हीकडूनही सुलटच विणायचा आहे. याचा उपयोग कसा होतो ते मी दाखवते. जेव्हा दोन बाजू आपल्याला अशा शिवायच्या असतात, ह्या दोन गाठी आहेत, ही एक आणि ही एक, आणि याच्यामध्ये हा आडवा असा टाका असतो, त्यातून शिवायला खूप सोपं जातं. हे दोन बाजू एकत्र जोडायच्या आहेत, शिवायच्या आहेत, तिथे या प्रकारची एजिंग उपयोगी ठरू शकते. ही गाठ आणि ही गाठ याच्यामध्ये हा आडवा असा धागा किंवा टाका असतो, तर तिथून हे असं शिवायचं आहे. हे पहा, एकसारखं शिवलं की कळतही नाही कुठून शिवलं आहे ते. माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये याप्रमाणे टाके घातलेले आहेत आणि दोन बाजू एकत्र शिवलेल्या आहेत. याप्रमाणे सुई पण सहज जाते, जास्त विचार करायला लागत नाही आणि मेन म्हणजे कुणालाही सहज हे शिवता येतं. ही गाठ आणि ही गाठ याच्यामध्ये हे असे येत जातात. कळावं यासाठी मी वेगळा कलर घेतलाय. तर याप्रमाणे असं हे शिवायला खूप सोपं जातं, एकसारखं दिसतं, अगदी कळतही नाही शिवल्यानंतर की हे कुठून शिवले ते. तिथे या प्रकारची एजिंग उपयोगी पडते, दिसत असेल तुम्हाला, खूप सुंदर दिसतं हे, कळतही नाही. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार आहे तो हा आहे. हे पहा, मी पहिल्यांदा दाखवते मग विणूया आपण. हे पहा, ही कडा याप्रमाणे दिसते एकसारखी विणून घातल्यासारखी. तर बऱ्याच विणकामामध्ये ही उपयोगी पडते. काचपट्टी, बटनपट्टी वगैरे साईडला याप्रमाणे एकसारखं दिसतं, दिसत असेल तुम्हाला. कुठल्याही विणकामात तुम्ही ही एजिंग वापरू शकता. ही एजिंग करण्यासाठी सुद्धा पहिला आणि शेवटचा एक एक टाका लागतो. जेव्हा आपण टाके घालतो त्यानंतरच्या पहिल्या ओळीला मात्र पहिला आणि शेवटचा टाका हा सुलटच विणायचा आणि मग एजिंग सुरू करायची, म्हणजे व्यवस्थित येते किंवा ते टाके निसटून बाहेर येत नाहीत. त्यानंतर दुसऱ्या ओळीपासून ही एजिंग सुरुवात करायची आहे. ही सुलट बाजूच आहे. सुलट बाजू विणताना किंवा उलट बाजू विणताना पहिला आणि शेवटचा टाका हा नेहमी याप्रमाणेच विणायचा आहे. पहिला टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा आतल्या बाजूला आहे न विणता उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर धागा बाहेर करायचा किंवा ज्याप्रमाणे आहेत त्याप्रमाणे पुढचे टाके विणायचे आहेत. हा शेवटचा टाका आहे, हा टाका पण सुलट विणायचा. पुन्हा दुसरी बाजू विणताना पण पहिला टाका एजिंगचा याचप्रमाणे उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर मधलं विणकाम जे आहे ते ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे विणायचं. या एजिंगमध्ये शेवटचा टाका एजिंगचा जो आहे तो नेहमी सुलट विणायचा. अतिशय सुंदर एजिंग आहे, ही खूप कॉमन एजिंग आहे, कुठल्याही प्रकारामध्ये वापरू शकता. विणकाम रोल वगैरे होत नाही या एजिंगमुळे आणि दिसतेही छान. हे पहा, दोन्ही बाजूने अगदी एकसारखं हे दिसतं. तिसरा जो प्रकार आहे एजिंगचा तोही अगदी सोपा आहे. तो बऱ्याचदा क्राफ्टचं वगैरे विणकाम आपण जे करतो त्यासाठी वापरलं जातं. या एजिंगमध्ये सुद्धा ओळीच्या सुरुवातीचा टाका आणि शेवटचा टाका एक एक असणार आहे. इथेही सुलट बाजूला किंवा उलट बाजूला एजिंगचे टाके आहेत ते एकाच प्रकारे विणायचे. या एजिंगमध्ये पहिला टाका जो एजिंगचा आहे तो याप्रमाणे उचलून घ्यायचा न विणता. धागा हा बाहेरच आहे, हे पहा, म्हणजे सुलटप्रमाणे उचलून घ्यायचा. मधलं जे विणकाम आहे ते सगळं ज्याप्रमाणे असणार आहे त्याप्रमाणे विणायचं आहे. याही प्रकारात हा शेवटचा जो एजिंगचा टाका आहे तो सुलट विणायचा. पुन्हा जी बाजू असेल ते उलट अथवा सुलट, फक्त पहिला टाका जो आहे तो याप्रमाणे उचलून घ्यायचा आहे न विणता. धागा मात्र यावेळी बाहेरच आहे आणि पुढचे जे टाके आहेत त्याप्रमाणे विणायचे. शेवटचा टाका हा सुलट विणायचा. ही पण एजिंग खूप सोपी एजिंग आहे. हे पहा, हा एजिंगचा शेवटचा टाका तोही सुलट विणायचा. तर आतापर्यंत आपण तीन प्रकार एजिंगचे बघितले. तर ही जी एजिंग आहे ती मोस्टली क्राफ्टला वगैरे वापरली जाते. हे पहा, ही अगदी एकसारखी पण दिसते आणि वळत पण नाही आणि याप्रमाणेच ही दिसते, म्हणून क्राफ्टसाठी वगैरे ही वापरली जाते. तुम्ही बाकीच्या सुद्धा विणकामाला ही वापरू शकता. तर हे तीन बेसिक प्रकार आहेत एजिंगचे. यासाठी सुरुवातीला एक आणि शेवटी एक याप्रमाणे दोन टाके जास्तीचे घालायचे असतात. विणकाम एजिंगमुळे खूप सुंदर आणि अतिशय सुस्पष्ट दिसते. एजिंग नेहमी विणताना हे एजिंग विणायचं आहे, म्हणजे आपलं विणकाम आणखीन छान दिसतं. तर आशा आहे की तुम्हाला एजिंग म्हणजे काय आणि कसे विणायचे हे या व्हिडिओमधून नक्की समजेल. तर आशा आहे की हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.